या अगोदर आपण बघितलं की आईसाठी बॅग पॅकिंग कशी करायची, आता बघणार आहोत बाळासाठी बॅग कशी पॅकिंग करायची, कारण आपल्याला नवीन पाहुण्याला आणायचं आहे. तर पाहुण्यासाठी आपल्याला नवीन त्या खास गोष्टी पॅक करायच्या आहेत, त्या जाणून घेणार आहोत. आणि या व्हिडिओच्या शेवटी मी बोनस टिप सुद्धा महत्त्वाच्या देणार आहेत, पण तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत त्यासाठी बघायचा आहे. हा व्हिडिओ तुम्हाला मला पूर्णपणे खात्री आहे की नक्कीच तुम्हाला फायदेशीर ठरणार आहे आणि प्रत्येक गरोदर महिलापर्यंत हा व्हिडिओ तुम्हाला शेअर करायचा आहे, म्हणजे त्या आतापासूनच तयारीला लागतील. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. स्वामींच्या कृपेने सर्वांना सुआरोग्य लाभो ही स्वामी चरणी प्रार्थना. तुम्हाला छान हेल्दी गुटगुटीत बाळ लवकरच तुमच्या हातात येण्यासाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आणि यामध्ये आपण पार्टनरची बॅग कशी पॅक करायची हे सुद्धा पाहणार आहोत, तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि व्हिडिओ तुम्हाला कोणत्याही क्षणी तुम्हाला वाटलं की हो आपल्याला हा व्हिडिओ खूप हेल्पफुल ठरला आहे तर लाईक करायला अजिबात विसरू नका आणि इतर व्यक्तींसोबत नक्की शेअर करा. तर चला नंबर एक ला आहे आपल्याला बघायचं आहे की बाळासाठी चार ते पाच जे कॉटनचे ड्रेस आहेत ते आपल्याला घ्यायचे आहेत आणि तेही आपल्याला फ्रंट ओपन घ्यायचे आहेत. हे बघा मी इथे दाखवत आहे, असे फ्रंट ओपन तुम्हाला ड्रेस घ्यायचे आहेत, म्हणजे ते आपल्याला बाळाला इझिली घालता येतील, काढता येतील आणि आपल्याला असं डोक्यातून घालायचे घ्यायचे नाही ड्रेस, हे लक्षात ठेवा. आणि सुरुवातीला सांगते मी की बऱ्याच ठिकाणी अशा म्हणजे समाजामध्ये प्रच प्रचलित आहेत की अशा काही गोष्टी की बाळाला पाचवी पर्यंत अंगावर नवीन कपडे घालायचे नाही, बाळाला टोपडी सुद्धा घालायची नाही, मग पाचवीला आपण मग त्याला ते टोपी वगैरे त्याला हाताने शिवतात, ती पुंजतात आणि ती पूजा झाल्याच्या नंतर आपल्याला त्याला नंतर मग आपण त्याला टोपी वगैरे घालायची. पण ह्या गोष्टी म्हणजे आपल्या परंपरागत चाल चलत आलेल्या आहेत, आपण त्या नाकारायच्या नाही. छान गोष्ट आहे ती, पण आपल्याला त्या पाळायच्यात. पण यासोबत आपल्याला आधुनिक सुद्धा गोष्टी पाळायच्या आहेत, कारण का की त्या आपल्यासाठी आपल्या बाळासाठी सुरक्षित आहेत म्हणून. तर आपल्याला त्या गोष्टी पाचवीच्या दिवशी जे काही पूजा अर्चा असते किंवा जे काही गोष्टी आपल्या परंपरागत चाललेल्या आहेत त्या गोष्टी करायच्या आहेत. पण यासोबत आपल्याला नवीन बाळासाठी जे कॉटनचे ड्रेस सांगितले ते घ्यायचे आहेत, कारण बाळ जन्मल्याबरोबर आईच्या पोटामध्ये तो खूप सुरक्षित असतं, त्याला बाहेरची हवा वगैरे किंवा हवेतील जंतू वगैरे हे काही त्याच्यापर्यंत पोहोचत नाही. पण बाळ ज्या वेळेस बाहेर येतं त्यावेळेस खूप सेन्सिटिव्ह असतं, म्हणजे आपण नेहमी घरात राहणार, कधी उन्हात गेलो नाही काही नाही, आणि आपल्याला डायरेक्टली जर का शेतात पाठवलं कामाला भर उन्हामध्ये तर आपली काय अवस्था होणार आहे त्या ठिकाणी, हो की नाही. मग यासाठी आपल्याला आपल्याला पण त्यावेळेला म्हणजे डोक्याला बांधण्यासाठी आपल्याला काहीतरी न्यावं लागेल, सनस्क्रीन लावून जावं लागेल, म्हणजे आपल्या त्वचावर त्याचा प्रॉब्लेम हो काही म्हणजे आपल्या त्वचेवर त्याचा इफेक्ट होणार नाही. जशा आपल्याला ह्या काळजी घ्यावी लागणार तसंच बाळासाठी सुद्धा काळजी घ्यावी लागते. बाळ जन्मल्याच्या नंतर बाळाच्या डोक्यातून खूप सारी त्याच्या शरीरातली जी गरमी आहे ती बाहेर फेकल्या जाते, त्यासाठी बाळाचं डोकं गरम ठेवणं, बाळाचं डोकं बाळाचं डोकं गरम ठेवणं, बाळाचे हात, पाय, छाती ह्या गोष्टी गरम ठेवणं खूप आवश्यक आहे. आणि म्हणूनच बाळाला जन्मल्याबरोबर टोपी घालणे, त्याला कपडे घालणे, त्याला सॉक्स घालणे, त्याला मिटन्स घालणे ह्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. म्हणून ह्या गोष्टी आपल्याला घ्यायच्या आहेत. तर लक्षात घ्या, मी ज्या कोणत्या गोष्टी सांगत आहेत ना कपड्यासंदर्भात, तर त्या सगळ्या गोष्टी तुम्हाला उन्हात व्यवस्थित म्हणजे त्या सगळ्या गोष्टी तुम्हाला व्यवस्थित धुवायच्या आहेत, उन्हामध्ये वाळवायच्या आहेत आणि छान पॅक करून ठेवायच्या नाहीत. म्हणजे असं नाही की मी चार ते पाच ड्रेस सांगितले म्हणजे तुम्ही ते दुकानवर आणायचे आणि मग ते छान पॅक केलेले आहेत ते तसेच बॅगमध्ये टाकायचे का नाही, ते तुम्हाला व्यवस्थित धुवायचे आहेत, वाळवायचे आहेत आणि नंतर बॅगमध्ये ठेवायचे आहेत. कारण ते जे ड्रेस आलेले असतात ते कुठून कुठून आलेले असतात, कोणकोणत्या गाडीमध्ये, कोणकोणत्या ठिकाणी, कोणाकोणाच्या हात लागलेला असतो, किती कस्टमरच्या हातातून तो गेलेला असतो. आणि म्हणूनच आपल्याला बाळाला त्या सगळ्या पासून बचाव करण्यासाठी आपल्याला ते धुवायचे आहेत. नंबर दोन आहे की बाळासाठी दोन ते तीन टोपी घ्यायच्या आहेत, त्या सुद्धा कॉटनच्याच आणि त्या व्यवस्थित अशा नॉट बांधता येतील अशा घ्यायच्या आहेत. नंबर तीन आहे आपल्याला बाळासाठी चार ते पाच सॉक्सचे जोड घ्यायचे आहेत किंवा आणि आणि त्यासोबतच आपल्याला चार ते पाच मिटन्स घ्यायचे आहेत, म्हणजे हातात घालण्यासाठी रबरवाले येतात ते नका घेऊ, म्हणजे ते काय होतात असे बघा मी इथे दाखवत आहे तुम्हाला. असे केल्यानंतर बाळ थोडासा हात वगैरे हलवतं तर ते थोडंसं इलॅस्टिक ढिलं झालं ना की ते हातातून निसटून पडतात ऑटोमॅटिकली. म्हणून आपल्याला घ्यायचे आहेत ते नॉटवाले, मग इथे पण दाखवत आहे अशा प्रकारचे नॉटवाले तुम्ही घ्या, म्हणजे ते बाळाने हात वगैरे जरी हलवले किंवा ते ढिले होण्याची वगैरे काही शक्यता नसते. आणि हे सगळ्या गोष्टी आपल्याला किती वेळ घालायच्या आहेत, कधी कधी घालायच्या आहेत, यामध्ये बारीक सारीक व्हिडिओ असे भरपूर येणार आहेत आणि त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका तुम्ही अशा छोट्या आणि महत्त्वाच्या गोष्टीसाठी. तर लक्षात घ्या, आपल्याला चार ते पाच सॉक्स आणि चार ते पाच आपल्याला मिटन्स घ्यायचे आहेत, तेही नॉटवाले. नंबर चार आहे आपल्याला दोन ते तीन ब्लँकेट्स घ्यायचे आहेत बाळासाठी, शॉल घ्यायचे आहेत किंवा मग आपल्याला दुपटे घ्यायचे आहेत. म्हणजे आपल्याला ज्यावेळेस डिलिव्हरी होते ना तर ते एक वरती ठेवा, म्हणजे एक आपल्याला डिलिव्हरी ज्यावेळेस आपली डिलिव्हरी होती ना तर त्यावेळेस आपल्याला ते जमा करायचं ते डॉक्टरांकडे किंवा ती जे कोणी सिस्टर वगैरे असतील त्यांच्याकडे जमा करायचं आहे. म्हणजे बाळ ज्यावेळेस बा म्हणजे ज्यावेळेस डिलिव्हरी होईल ना त्यावेळेस बाळाला वगैरे स्वच्छ करून ते काय करतात की बाळाला त्या कपड्यामध्ये व्यवस्थित गुंडाळतात आणि नातेवाईकापर्यंत देतात. तर त्यासाठी आपल्याला ते एक एक सुती कॉटन साडी असेल तुमची किंवा लुगडे असेल तर त्याला असं मोठ्या आकाराचं चाहेरी करा. मी तुम्हाला इथं दाखवत आहे बघा, असं नरम सुती कपडा घ्यायचा आहे नऊ मऊ, तर त्याला चाहेरी कपडा करून तुम्ही शिलाई मारून घ्या आणि त्या व्यवस्थित म्हणजे त्या ते वरतीच ठेवा सगळ्यात वरती, आणि बाकीचे जे आहे तुम्ही एक्स्ट्रा ते तुम्ही बॅगमध्ये टाका आणि हे एक वरती छोट्या पणीमध्ये ठेवा. म्हणजे हे काय होईल आपल्याला डिलिव्हरी रूममध्ये आपल्याला ते सिस्टर मार्फत त्यांच्या हातामध्ये देता येईल. म्हणजे ते बाळाला डिलिव्हरी झाली की गुंडाळून आपल्याजवळ आणून देतात, बाळाला व्यवस्थित रॅप करतात आणि आपल्याकडे आणून देतात. त्यासाठी हे गोष्टी आपल्याला लक्षात ठेवायच्या आहेत. यानंतर पाच नंबर आहे आपल्याला कमीत कमी दहा ते पंधरा लंगोट घ्यायचे आहेत, नॅपीज घ्यायचे आहेत, कारण बाळ वारंवार सू करतं शी करतं, तर त्यासाठी आपल्याला लंगोट हे चेंज करण्यासाठी एक्स्ट्राचे आपल्याकडे असायला हवेत. आणि यासोबत नंबर सहा आहे की आपल्याला डायपर्स घ्यायचे.
कारण डाय डायपर्स आपल्याला असे घ्यायचे आहेत की न्यू बॉर्न बेबी साईजचे घ्यायचे आहेत. आपण त्या त्यामध्ये स्मॉल, लार्ज अशा साईज पण येतात, पण आपल्याला न्यू बॉर्न साईज घ्यायची आहे, म्हणजे ते बाळाला व्यवस्थित बसेल. आणि हे पण आपल्याला दहा ते बारा घ्यायचे आहेत. आणि जर तुम्ही दिवसभरामध्ये लंगोटच वापरा, पण रात्रीला तुम्हाला वारंवार डिस्टर्ब होऊ नये, म्हणजे किंवा बाळाचीही झोपमोड होऊ नये यासाठी तुम्ही रात्री डायपर्स यूज करू शकता. यासोबत आपल्याला कॅरी बॅग्स घ्यायच्या आहेत. छोट्या छोट्या गोष्टी काही टाकण्यासाठी आपल्याला एक्स्ट्रा कॅरी बॅग सुद्धा सोबत ठेवायच्या आहेत. नंबर सात आहे बेबी वाईप्स घ्यायचे आहेत आपल्याला सोबत, म्हणजे बाळाने शी केल्याच्या नंतर आपल्याला बाळाची जी शीची जागा आहे ती नाजूक असते, तर ती पुसण्यासाठी आपल्याला घ्यायची आहे बेबी वाईप्स. किंवा आपण आपल्या छोट्या सुती कपड्याचे, नरम मऊ कपड्याचे सुद्धा छोटे छोटे कपडे ठेवू शकतो ते बाळाला व्यवस्थित पुसण्यासाठी. आठ आहे आपल्याला सोबत ठेवायचं आहे ती बेबी रॅशेस क्रीम. तुम्ही लंगोट वापरत असाल किंवा डायपर्स जरी वापरत असाल तर ती बाळाच्या बऱ्याचशा ठिकाणी काय होतं की रॅशेस पडतात, मग त्यावेळेला आपल्याकडे आपल्याकडे आपण रॅशेस क्रीम असणे आवश्यक आहे. त्यासोबतच जर का आपण ते अवेलेबल नाही करू शकलो किंवा ऐन वेळेला प्रॉब्लेम येऊ नये यासाठी बदाम तेल किंवा खोबरेल तेल सुद्धा आपल्याला सोबत ठेवायचं आहे. नंबर नऊ आहे आपल्याला बेबी ऑइल, बेबी लोशन आणि बेबी सोप म्हणजे बेबी साबण ह्या सुद्धा गोष्टी ठेवायच्या आहेत. आता बऱ्याचशा हॉस्पिटलमध्ये काय होतं की त्यांच्याकडेच ते सर्व काही किट असते, ते सिस्टर लोक येतात आणि ते काय बाळाला व्यवस्थित पुसून वगैरे घेतात आणि आपल्याला परत कपडे वगैरे घालून बाळाला आपल्याकडे देतात. पण त्यांच्या वस्तू घेण्यापेक्षा आपण आपल्या आवडीच्या किंवा आपल्या बाळासाठी सुरक्षित असतील अशा गोष्टी आपण सोबत नेलेल्या केव्हाही चांगल्या. नंबर दहा आहेत आपल्याला सॉफ्ट बेबी टॉवेल घ्यायचा आहे, मऊ कपड्याचा घ्यायचा आहे म्हणजे बाळाला पुसण्यासाठी तो आपल्याला कामी येईल. नंबर अकरा आहे आपल्याला नेल कटर घ्यायचे आहे, तेही बेबी नेल कटर घ्यायचे आहे, कारण बाळ जन्मतं त्यावेळेस बऱ्याच वेळा काय होतं की बाळाचे नख जे आहे ते फार प्रमाणात वाढलेले असतात. बाळ असा असा हात करतं आणि खालीवर करताना काय होतं की बाळाच्या चेहऱ्याला बऱ्याच वेळा त्याचे नख जे आहे ते ओढले जातात, त्यासाठी बेबी नेल कटर तुम्ही नक्कीच बाळा बाळाच्या बॅगमध्ये ऍड करा, विसरू नका. नंबर बारा आहे आपल्याला एक ते दोन बाळासाठी मऊ असे स्वेटर ठेवायचे आहेत, कारण थंडीचे दिवस येत आहेत, त्यासाठी स्वेटर बाळासाठी ऍड करायला तुम्ही अजिबात विसरू नका आणि तेही आपल्याला फ्रंट ओपन घ्यायचे आहे. नंबर तेराचा जो मुद्दा आहे ते खूप महत्त्वाचा आहे, कारण सुरुवातीला बऱ्याच वेळा आईला जे आहे दूध येत नाही, म्हणजे ज्यावेळेस सिझेरियन झालेलं असतं त्यावेळेस पण आणि नॉर्मल झालेले असेल त्यावेळेस पण बऱ्याच वेळा प्रॉब्लेम येतो तो बाळाला दूध पाजण्यासाठी. म्हणजे काही वेळेला बाळाला आईला पकडता वगैरे येत नाही, तर अशा वेळेला आपण काय करू शकतो की एक आपल्याला वाटी चमचा सोबत ठेवायचा आहे आणि आपल्याला त्या वाटीमध्ये आपण आईच्या स्तनामधील दूध काढून ते बाळाला चमच्याने भरवू शकतो. असं एका घासून वगैरे कोरडे करून स्वच्छ एका पन्नीमध्ये आपल्याला सोबत घ्यायचं आहे.
पण याच्यासोबतच नंबर चौदा आहे, आपल्याला प्लॅस्टिक कागद ठेवायचे आहेत सोबत एक्स्ट्रा दोन तरी, कारण जर का बाळाच्या खाली टाकण्यासाठी आपल्याला ते ठेवायचे आहेत, म्हणजे बाळाने सू केली शी केली तर ते एकदम खालचे जे सगळे कपडे आहेत किंवा आपली बेडशीट असेल, गादी असेल, ते काय आहे ते सगळे ओले होणार नाही, घाण होणार नाही, यासाठी आपल्याला ते प्लॅस्टिक कागद सोबत ठेवायचे आहेत. आणि मार्केटमध्ये काय होतं की खालून पन्नी येते आणि वरतून असा मऊसर कपडा असतो, तर तसे सुद्धा भेटतात, तुम्ही तेही तुम्ही सोबत ठेवू शकता. आणि यासोबत सगळ्यात महत्त्वाचा पंधरावा मुद्दा आहे, आपल्याला दोन ते तीन आपल्याला छोटी छोटी गोधडी घ्यायची आहेत बाळाला तिथे म्हणजे ठेवण्यासाठी, म्हणजे व्यवस्थित ते आपले स्वच्छ धुवायचे आहेत, वाळवायचे आहेत आणि स्वच्छ करून ते बॅगमध्ये ठेवायचे आहेत. आपल्याला दोन ते तीन गोधडी सोबत ठेवायच्या आहेत, छोट्या छोट्या स्मॉल. आता वेळ आली आहे ती बोनस टिपची. बोनस टिप म्हणजे अशा आहे की आपल्याला फीडिंग पिलो सोबत ठेवायचे आहे. आता जर का तुमच्याकडे फीडिंग पिलो नसेल तर तुम्ही त्याच दवाखान्यातील एखादी उशी वगैरे असते ती घेऊ शकता मांडीवरती, त्यावर तुम्ही सोबत आणलेला स्वच्छ कपडा टाका आणि त्यावर बाळाला ठेवून तुम्ही बाळाला व्यवस्थित पाजू शकता. आता बाळाला पाजायचं कसं, बाईने बसायचं कसं, बाळाने स्तन तोंडात धरायचं कसं, ह्या सगळ्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत स्तनपानाबाबत. तर या सगळ्यांचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती डिटेलमध्ये आहेत, तुम्ही चॅनलवर जाऊन नक्की चेक करा, त्याची तुम्हाला खूप मदत होईल. आणि आता आपण बघूया की पार्टनरची बॅग कशी भरायची ती. आपल्यासोबत जे कोणी पार्टनर आपल्यासोबत जे कोणी पार्टनर येणार आहेत तर त्याची आई असेल, मावशी असेल, काकू असेल, आपण तुमचे मिस्टर असतील, भाऊ असेल, जे कोणी असेल ना, तर त्यांचे आपण बॅग पॅक करायचे आहे. तर त्यामध्ये घ्यायचे आहेत त्यांचे दोन ते तीन ड्रेस घ्यायचे आहेत, सुद्धा टॉवेल, ब्रश, कंगवा आणि चार्जर, ह्या सगळ्या गोष्टी आवर्जून लक्षात घेऊन घ्यायच्या आहेत. आहे आपल्याला ब्लँकेट, त्यांना जर का औषधी वगैरे चालू असेल तर त्यांच्या औषधी पण आपल्याला आवर्जून लक्षात ठेवून सोबत घ्यायच्या आहेत. आणि ही जी मी तुम्हाला इथे देत आहे बघा, याची म्हणजे बाळाची बॅग कशी पॅक करायची त्याचा पण मी इथे फोटो अपलोड केला आहे आणि पार्टनरची बॅग कशी भरायची याचा पण फोटो अपलोड केलेला आहे. तुम्ही याची लिस्ट बनवा किंवा याचा स्क्रीनशॉट काढून घ्या, तुमच्या पार्टनरसोबत नक्की शेअर करा, म्हणजे ते ऐन वेळेला ह्या सगळ्या गोष्टी त्यामध्ये ॲड करतील आणि चेकलिस्टनुसार चेक पण करतील, तर त्यांच्यासोबत नक्की शेअर करा. आता जे कोणी तुमच्यासोबत येणार असतील तर त्यांना कुणाला बीपी असेल, कुणाला शुगर वगैरे असेल किंवा कुणाला साधा सर्दी खोकला ताप वगैरे जरी असेल, त्यांना त्या औषध गोळ्या चालू असतील तर त्या औषध गोळ्या त्यांना सोबत घ्यायला सांगा, तुम्ही लक्षात आणून द्या किंवा त्यांच्याकडे ही यादी बनवून द्या. महत्त्वाचा जर का तुमच्याकडे कॅमेरा वगैरे असेल, तुम्हाला फोटो काही शूट वगैरे करायचं असेल तर त्यासाठी कॅमेरा हे पण तुम्ही नक्कीच सोबत ठेवू शकता. तर मैत्रिणींनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा आणि यामध्ये जर माझ्या काही गोष्टी विसरल्या असतील तर त्या नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा, म्हणजे आपल्या इतर मैत्रिणी ज्या आहेत त्यांना सुद्धा याची मदत होईल आणि माझ्या पण लक्षात येईल माझं नेमकं काय विसरलं आहे ते. तर असाच हेल्पफुल आणि छोट्या छोट्या गोष्टी तुम्हाला जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट सुद्धा करा. भेटूयात अशाच नवीन माहितीसोबत, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.